अकोला शहरातील रामनगर, उमरी आणि गीतानगर परिसरात महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी आणि मंगळसूत्र हिसकावून दुचाकीने पळून जाणाऱ्या कुख्यात गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश मिळाले आहे. सातारा येथून अटक करण्यात आलेल्या या गुन्हेगारांचा राज्यभरातील 19 गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभाग आहे. 19 ऑगस्ट रोजी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या शास्त्रीनगर, 22 ऑगस्ट रोजी रामनगर आणि उमरी परिसरात आणि त्यानंतर लगेचच जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीत गीतानगर परिसरात अज्ञात दुचाकीस्वारांनी महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळ काढला होता. या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख शंकर शेळके यांच्या नेतृत्वाखाली तपास कार्य सुरू करण्यात आले. PSI Gopal Jadhav, अंमलदार रवींद्र खंडारे, अब्दुल माजिद, अविनाश पाचपोर, वसीमुद्दीन, भीमराव दिपके, प्रशांत कमलाकर, राहुल गायकवाड, सायबर शाखेचे गोपाल ठोंबरे आणि आशिष आमले यांच्या प्रयत्नांनी 25 ऑगस्ट रोजी आरोपीला सातारा जिल्ह्यात भाड्याच्या घरातून शिताफीने अटक करण्यात आली. अट्टल गुन्हेगार सादिक अली इबाबत अली इराणी, वय 20 वर्ष, राहणार पापानगर, रजा टॉवरजवळ, भुसावळ, जिल्हा जळगाव याला सातारा जिल्ह्यातील लोणंद गावात जाऊन LCBच्या पथकाने अटक केली. या आरोपीवर राज्यभरातील विविध ठिकाणी तब्बल 19 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आरोपीचा दुसरा साथीदार सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या कारवाईमुळे शहरातील नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल विश्वास वाढला असून महिलांच्या सुरक्षेबाबतची चिंता काही प्रमाणात कमी झाली आहे.